श्री स्वामी समर्थ. तुळस सुकू नये असं वाटत असेल तर करा हा उपाय. तुळस वारंवार का सुकते? चार कारणं. तुळशीची काळजी घेण्याचे पहा सोपे उपाय. अनेक घरामध्ये आजही तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला जितके धार्मिक महत्त्व आहे तितकेच आरोग्यासाठी होणाऱ्या महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. बऱ्याच घरामध्ये तुळशीचे रोप असतेच. मात्र काही वेळा तुळशीचे झाड वाढत्या तापमानामुळे अथवा कीड लागल्यानेही सुकून जाते. अशा वेळी लोक कुंडीतले सुकलेले रोपटे काढून नवे रोपटे लावतात. पण नेमके रोप सुकते कशाने? तुळस का सुकते? तुळस सुकण्यामागे अनेक कारणे आहेत. जेव्हा रोपट्याला कीड लागते तेव्हा रोपटे सुकते. रोपट्याला अधिक पाणी मिळाल्याने सुकते. अशा वेळी तुळशीचे मूळ खराब होतात. तुळशीची कुंडी जर लहान असेल आणि मुळांना वाढीसाठी पुरेशी जागा न मिळाल्यास त्यांची वाढ योग्यरित्या होत नाही. हवामानात बदल घडल्याने तुळशीचे रोपटे सुकते. काय करता येईल? तुळस सतत सुकते, पानावरही काळी बुरशी पडते. तुळशीला पाणी घालताना तुम्ही करताय 6 चुका. 1. नवे रोपटे आणण्यापेक्षा आपण कुंडीतल्या मातीत कुठलंही खत घाला, मात्र अगदी थोडं चमचाभर पाण्यात मिसळून घाला. 2. रोपाची सुकलेली पानं छाटा. 3. गांडूळ खत, शेणखतही घालू शकता.